बातमी आहे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांच्या दौऱ्यासंदर्भात. Raj Thackeray हे विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. दोन दिवस हा दौरा असेल. मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे अमरावतीमध्ये पोहोचलेले आहेत. त्यांचं आगमन या ठिकाणी अमरावतीमध्ये झालेलं आहे. या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून जोरदार त्यांचं स्वागत करण्यात आलंय. विदर्भातील अकरा विधानसभा जागांचा ते आढावा घेणार आहेत. अमरावतीमध्ये पोहोचताच कार्यकर्त्यांकडून त्यांचं जोरदार स्वागत केलं गेलंय. आपले प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले. सुरेंद्र, काय अधिकची माहिती?
नीलम, नुकतंच मनसे प्रमुख Raj Thackeray जे आहेत त्यांचं अमरावतीमध्ये आगमन झालं आहे. मोठ्या प्रमाणात ज्यांनी स्वागत त्यांचं या ठिकाणी झालं आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस असा दोन दिवसाचा मनसे प्रमुख Raj ठाकरेंचा हा दौरा जो आहे तो अमरावतीमध्ये राहणार. एकंदरीत जर बघितलं, विदर्भातील जे अकरा जिल्हे आहेत त्यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक ते या ठिकाणी घेणार आहेत. म्हणजे आज पश्चिम विदर्भातील अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम या पाच जिल्ह्यांचा आढावा ते घेणार आहेत आणि उद्याला नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्याचा ते आढावा घेणार आहेत. एकंदरीत जर बघितलं, विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी या बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि विदर्भातून उमेदवारांची पहिलीच यादी जी आहे ते Raj Thackeray या ठिकाणी जाहीर करतील असं चिन्ह एकंदरीत या ठिकाणी दिसतंय. नीलम.
धन्यवाद सुरेंद्र आपण दिलेल्या माहितीसाठी.